नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत सूर्याचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव याविषयीची ज्योतिषीय माहिती. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी सर्व ग्रहांचा राजा असलेला हा सूर्यग्रह आपली उच्च राशी मेष राशी सोडून वृषभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे. वृषभ राशी ही शुक्राची साधारण राशी आहे आणि येथे सूर्याचा प्रवेश झाल्यानंतर त्यावर शनीची तिसरी दृष्टी पडणार आहे. शनी आणि सूर्य हे दोघेही एकमेकांचे शत्रुग्रह आहे. असा शनीच्या पापदृष्टीने दृष्ट असलेला हा आत्माकारक सूर्यग्रह प्रत्येक राशीसाठी कोणते फळ घेऊन येणार आहे याविषयीची आपण थोडक्यात ज्योतिषीय चर्चा पाहणार आहोत. सूर्य हा जीवनामध्ये आत्मविश्वास निर्माण करणारा, आरोग्य प्रदान करणारा, त्याचबरोबर सफलता, मानसन्मान, यश, प्रतिष्ठा मिळवून देणारा ग्रह आहे. सूर्य जर कुंडलीमध्ये अनुकूल असेल तर ही सर्व फळे जातकाला सहजरित्या प्राप्त होतात आणि सूर्य जर प्रतिकूल असेल तर मात्र याविरुद्ध फळे ही अनुभवाला येतात आणि म्हणूनच सूर्याचे राशी परिवर्तन सुद्धा अत्यंत महत्त्वाचे असते. याला सूर्य संक्रांती असे म्हणतात. आज सर्वप्रथम मेष राशीच्या जातकांसाठी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण कसे आहे हे पाहणार आहोत. मेष राशीच्या जातकांसाठी सूर्य हा पंचमेश आहे आणि तो द्वितीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा भाव धनाचा भाव आहे, पैतृक संपत्तीचा भाव आहे, कुटुंबाचा भाव आहे आणि त्याचबरोबर आपल्या वाणीचा देखील भाव आहे. शनीने दृष्ट असलेला हा सूर्य तुमच्या वाणीमध्ये कटुता निर्माण करणारा असणार आहे. त्याचबरोबर नेत्रविकार, कुटुंबात कलह, वाड वडिलार्जित संपत्तीवरून विवाद होण्याची शक्यता सुद्धा हा सूर्य तुमच्यासाठी देत आहे. वडिलांशी सुद्धा मतभेद होण्याचे संकेत हा सूर्य तुम्हाला देत आहे. त्यासाठी सूर्योपासना करणे, त्याचबरोबर घरातील ज्येष्ठांचा सन्मान करणे हे तुम्हाला उपयोगी पडणार आहे. आणि सर्व महत्त्वाचे म्हणजे अहंकारापासून या कालखंडात दूर राहिल्यास सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला अनुकूलता देण्यास मदत करणार आहे. तर वृषभ राशीच्या जातकांसाठी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण तुमच्या राशीवरच होणार आहे आणि सूर्य हा वृषभ राशीसाठी चतुर्थ भावाचा स्वामी आहे. वेळेचा सदुपयोग करा असाच हा सूर्य तुमच्या सांगत आहे. या कालामध्ये उदासीनता व्याप्त तुमच्या जीवनामध्ये असणार आहे, कारण राशीवर असणारा हा सूर्य शनीच्या पापदृष्टीने दृष्ट आहे आणि त्यासाठी तुम्ही सतर्क राहणे आणि उत्साह टिकवून ठेवणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. त्याचबरोबर मिळालेल्या संधींचा फायदा घेणे हे सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. सरकारी क्षेत्रामध्ये जे कार्यरत आहेत त्यांनी सुद्धा या कालखंडात सावधानतेने राहणे हे गरजेचे आहे. त्याचबरोबर अहंकारापासून दूर राहणे हे सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. हा सूर्य तुमच्या दाम्पत्य जीवनामुळे अहंकारामध्ये वाढ होऊन त्रासदायक ठरू शकण्याची शक्यता ही दिसत आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घेणे हे सुद्धा गरजेचे असणार आहे आणि त्यासाठी तुम्ही तुमची दिनचर्या ही संतुलित ठेवणे हे गरजेचे आहे. तर मिथुन राशीच्या जातकांसाठी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण व्ययभावातून होत आहे आणि सूर्य हा मिथुन राशीच्या जातकांसाठी तृतीय भावाचा स्वामी आहे. या कालखंडामध्ये अनावश्यक प्रवास हे टाळलेलेच बरे. स्वास्थ्यचिंता, कोर्ट कचेरी, शत्रुपीडा, नेत्रपीड पीडा असे त्रास तुम्हाला या कालखंडात उद्भवू शकतात. एकंदरीत मिथुन राशीच्या जातकांसाठी हा त्रासदायक कालखंड आहे असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. गुरुचे लग्नावरून गोचर भ्रमण चा सांभाळून घेणार आहेच, परंतु तुम्ही सुद्धा सतर्क राहणे हे गरजेचे असणार आहे. सरकारी क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्ही सावध राहणे हे गरजेचे असणार आहे. तर कर्क राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह धनेश असून लाभभावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. धनेशाचे लाभभावातून गोचरीचे भ्रमण ही आर्थिकदृष्ट्या कर्क राशीच्या जातकांसाठी उत्तम स्थिती असलेली दिसून येत आहे. नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. नोकरीमध्ये बढतीचे योग सुद्धा हा सूर्य तुमच्यासाठी घेऊन येत आहे. कर्क राशीच्या जातकांसाठी हा महाधनी योग निर्माण होत आहे. समाजामध्ये यश, मान, सन्मान, प्रतिष्ठा ही तुम्हाला लाभणार आहे आणि व्यावसायिकांसाठी हा कालखंड नक्कीच चांगला आहे. जोडीदाराचे सहाय्य सुद्धा तुम्हाला या कालखंडात मिळताना दिसत आहे. घरातील ज्येष्ठांचा तुम्ही योग्य तो मानसन्मान राखल्यास तुम्हाला सूर्याचं हे गोचरीचे प्रमाण अनुकूल ठरण्यास मदत मिळणार आहे. कर्क राशीच्या जातकांना आरोग्याच्या तक्रारी सुद्धा या कालखंडात उद्भवू शकतात. तसेच ज्यांना आधीपासून हृदयविकार, हाडांचे रोग किंवा काही जुनाट दुखणे असेल तर या काळामध्ये ती वाढू शकतात आणि त्यासाठी तुम्ही आरोग्यविषयक सल्ला हा घेणे महत्त्वाचे आहे. आणि त्याचबरोबर सूर्योपासना ही नित्य नियमाने करणे हे सुद्धा अगत्याचे असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही विनयशील जर राहिलात तर हा सूर्य तुम्हाला अनुकूलता प्रदान करण्यास मदतच करणार आहे. तर सिंह राशीच्या जातकांसाठी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण कर्मभावात होत आहे आणि सूर्य हा तुमच्यासाठी लग्नेश आहे. कार्यक्षेत्रामध्ये हा एक अत्यंत चांगला कालखंड असेच सिंह राशीचे वर्णन करावे लागेल. पदोन्नतीचे संकेत हा सूर्य तुमच्यासाठी घेऊन येत आहे, परंतु त्यात काही त्रास होण्याची सुद्धा शक्यता आहे, कारण हा सूर्य शनीच्या दृष्टीने दृष्ट आहे. तुमच्या गुप्त गोष्टी तुम्ही इतरांना शक्यतो सांगू नयेत. जर नवीन नोकरीच्या प्रयत्नात असाल तर त्यामध्ये तुम्हाला हमखास यशप्राप्ती ही संभवणार आहे, पण तुम्ही निराश मात्र होऊ नका. वडिलांचे स्वास्थ्य जपणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. सिंह राशीच्या जातकांसाठी कर्मस्थानातून गोचरीने भ्रमण करणारा हा सूर्य अत्यंत चांगला आहे, कारण येथे सूर्य हा दिग्बली असतो. कार्यक्षेत्रामध्ये वरिष्ठांचा मान ठेवणे हे सुद्धा तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे, अन्यथा तुम्हाला त्यांच्या रोषाला सामोरे जावे लागण्याची शक्यता ही सुद्धा दिसून येत आहे. आणि सरकारी आणि खाजगी अशा दोनही क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या जातकांसाठी हा सिंह सूर्याचे गोचरीचे भ्रमण चांगले आहे, परंतु सतर्कता बाळगणे हे सुद्धा महत्त्वाचे असणार आहे. तर कन्या राशीच्या जातकांसाठी हा सूर्य व्ययेश असून तो भाग्यभावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. नोकरीमध्ये बढतीचे योग हा सूर्य तुमच्यासाठी घेऊन येत आहे. थोडा त्रास होईलच, परंतु अंतिमतः तुम्हाला यश मिळणार आहे. घरामध्ये धार्मिक कृत्ये हे घडून येण्याचे संकेत सुद्धा हा सूर्य तुम्हाला देत आहे. आणि धार्मिक कृत्यावर तुमचा पैसा देखील खर्च होणार आहे, परंतु हा पैसा व्यर्थ वाया जाणार नाही हे मात्र नक्की. यात्रायोग हे सुद्धा या कालखंडात तुमच्यासाठी घेऊन येत आहे. ज्या ज्येष्ठांना किंवा ज्यांना यात्रा करण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी हा कालखंड चांगला आहे. जे विद्यार्थी परदेशी जाऊन शिकू इच्छितात त्यांना छोट्या मोठ्या तक्रारी येतील, परंतु अंतिमतः त्यांना त्यामध्ये मार्ग सापडणार आहे. कन्या राशीच्या जातकांनी वडिलांचा योग्य तो मान ठेवावा आणि कोणत्याही बेकायदेशीर वर्तनापासून स्वतःला दूर ठेवावे. त्यायोगे सूर्याचं हे गोचरीचे भ्रमण कन्या राशीच्या जातकांसाठी शुभप्रद ठरण्यास मदत मिळणार आहे. आणि त्याचबरोबर नित्य सूर्योपासना करणे हे सुद्धा महत्त्वाचे असणार आहे. तर तूळ राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह लाभेश असून तो अष्टम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. आकस्मिक लाभाचे संकेत हा सूर्य देत आहे, परंतु त्यातही सावधानता बाळगणे हे गरजेचे असणार आहे आणि तुमच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे या कालखंडात महत्त्वाचे असणार आहे. आणि त्यासाठी संतुलित जीवनशैलीचा अवलंब तुम्ही केला पाहिजे आणि त्यासाठी मेडिटेशन, प्राणायाम इत्यादींचा आधार हा तुम्ही घेतला पाहिजे. त्याचबरोबर आई आणि वडील दोघांच्याही स्वास्थ्याची काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. अनावश्यक प्रवास या कालखंडात टाळलेलाच बरा आणि स्वतःला व्यसनांपासून दूर ठेवणे हे महत्त्वाचे आहे. आणि त्याचबरोबर स्वतःच्या वाणीवर नियंत्रण ठेवणे हे सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. या कालखंडामध्ये प्राणायाम किंवा मेडिटेशन यांचा अवलंब करा, त्यामुळे सूर्याचं हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला शुभकारक व्यतीत होण्यास आणि स्वास्थ्याची काळजी घेण्यास महत्त्वाचा ठरणार आहे. तर वृश्चिक राशीच्या जातकांसाठी सूर्य हा दशमेश म्हणजे कर्मेश आहे आणि तो सप्तम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. सप्तम भाव हा दाम्पत्याचा भाव आहे, त्याचबरोबर तो व्यापार आणि भागीदारीचा सुद्धा भाव आहे. वैवाहिक जीवनात हा सूर्य बाधा निर्माण करताना दिसत आहे आणि अहंकारामुळे तुमच्या दाम्पत्य जीवनामध्ये कलहाची स्थिती उत्पन्न करणार आहे. ज्यांचे विवाह आधीच मोडकळीस आलेले आहेत त्यांनी या कालखंडात विशेष काळजी घेणे आणि आपले दाम्पत्य जीवन सांभाळणे हे गरजेचे असणार आहे. नाहीतर दाम्पत्य जीवनाशी दाम्पत्य जीवन तुटण्याची शक्यता सुद्धा हा सूर्य तुमच्यासाठी दाखव दाखवत आहे.
आणि या कालखंडात अहंकारापासून स्वतःला दूर ठेवणे हे गरजेचे आहे, कारण सप्तम भावातील सूर्याची ही दृष्टी तुमच्या लग्नभावावर पडत आहे. तुमचे बोलणे हे दुसऱ्याला लागणार नाही याची काळजीसुद्धा तुम्ही घेणे हे तुमचे परम कर्तव्य असणार आहे. जे व्यापारी पार्टनरशिपमध्ये काम करतात त्यांनीसुद्धा या कालखंडात सावधानतेने वर्तन करावे, कारण मतभेदाची शक्यता ही दिसून येत आहे. जोडीदाराला कोणता ना कोणता त्रास होण्याची शक्यता हा सूर्य तुमच्यासाठी देत आहे आणि म्हणूनच जोडीदाराची काळजी घेणे हे सुद्धा या कालखंडात महत्त्वाचे असणार आहे. आणि कार्यक्षेत्र सुद्धा बाधित होण्याची शक्यता हा सूर्य तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तर धनुराशीच्या जातकांसाठी सूर्य हा भाग्येश आहे आणि तो षष्ठ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. या कालखंडात तुमचे विरोधक हे नमलेले दिसून येतील, परंतु स्वास्थ्याची काळजी ही तुम्हाला घ्यावी लागणार आहे. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या बोलण्यावर सुद्धा नियंत्रण ठेवणे हे गरजेचे आहे. ज्यांना पित्त प्रकृती आहे किंवा उष्णता विकार आहेत त्यांनी या कालखंडात आपल्या स्वास्थ्याची काळजी घ्यावी. त्याचबरोबर वाहनसुद्धा सावकाश चालवणे हे गरजेचे असणार आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या विद्याभ्यासात अडचणींचा सामना करावा लागणार आहे, परंतु जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी मात्र हा कालखंड चांगला आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे दुसऱ्याकडून फसवले जाणार नाही याची काळजी धनुराशीच्या जातकांनी घेणे हे महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या वडिलांचा सन्मान केल्याने सुद्धा हा सूर्य तुम्हाला अनुकूलता प्रदान करण्यास सिद्ध असणार आहे. तर मकर राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह अष्टमेश आहे आणि तो पंचम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा भाव संतती, शिक्षण, प्रेम यांचा भाव आहे आणि अष्टम भाव हा अवयोगाचा भाव आहे. त्यामुळे संततीची चिंता या कालखंडात तुम्हाला सतावणार आहे. विद्यार्थ्यांचे सुद्धा मन त्यांच्या अभ्यासात लागणार नाही आणि वडिलांचे सुद्धा मतभेद होण्याची शक्यता हा सूर्य घेऊन येत आहे. गर्भवती महिलांनी स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे या कालखंडात महत्त्वाचे असणार आहे. आणि जे जातक गूढविद्येचा अभ्यास करतात त्यांना मात्र हा कालखंड चांगला असणार आहे. आर्थिकदृष्ट्या ठीक असणारा हा कालखंड असणार आहे, परंतु या कालखंडात नवीन कार्याची सुरुवात मात्र करू नये आणि त्याचबरोबर आईचे स्वास्थ्यसुद्धा सांभाळणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. आणि प्रेमीजनांचा विचार करता प्रेमीजनांसाठी हा कालखंड प्रतिकूल आहे, त्यामुळे त्यांनी त्यात योग्य ती सावधानता बाळगणे हे इष्ट ठरणार आहे. तर कुंभ राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह सप्तमेश असून चतुर्थ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. ज्येष्ठांनी त्यांच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे त्यांच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. चतुर्थ भाव हा कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये हृदयाचा भाव आहे आणि सूर्य हे म्हणजे हृदय आहे आणि म्हणूनच वडिलांच्या स्वास्थ्याची चिंता ही सुद्धा तुम्हाला करायला लागणार आहे. आणि त्याचबरोबर स्वतःचे स्वास्थ्य जपणे हे सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. जर अचल संपत्ती घेण्याच्या विचारात असाल तर मात्र त्यात घाई करू नये.
आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कुंभ राशीच्या जातकांनी सुद्धा आपले वाहन जपून चालवणे हे गरजेचे असणार आहे. तर मीन राशीच्या जातकांसाठीचा सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण ठीकठाक आहे असे म्हणता येईल. सूर्य हा त्यांच्यासाठी षष्ठे असून तृतीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. आर्थिकदृष्ट्या हा कालखंड चांगला आहे. छोट्या भावंडांशी छोटे मोठे मतभेद होण्याचे संकेत सुद्धा हा सूर्य घेऊन येत आहे. परंतु मित्रांचा मात्र तुम्हाला सहयोग मिळताना दिसत आहे. नोकरीमध्ये नवे बदल किंवा प्रमोशनच्या संधी हा सूर्य तुमच्यासाठी घेऊन येत आहे. नवीन प्रोजेक्ट स्वीकारण्यासाठी हा कालखंड चांगला आहे, परंतु स्वास्थ्याची चिंता ही करावी लागणार आहे. आपले स्वास्थ्य सांभाळून काम केल्यास सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला अनुकूल सिद्ध होण्यास मदत मिळणार आहे. आणि मीन राशीच्या जातकांनी सुद्धा आपल्या मेहनतीत मात्र कोणतीही कसूर ठेवू नये आणि सूर्याचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी वडिलांचा मान त्यांनी अवश्य राखावा. त्यायोगे सूर्याचं हे गोचरीचे भ्रमण त्यांना सुखावह व्यतीत होण्यास ही मदत मिळणार आहे. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये सूर्य अशुभ स्थितीत आहे त्यांनी या कालखंडामध्ये सूर्याची उपासना करणे हे त्यांच्यासाठी गरजेचे आहे. तसेच सूर्याला अर्घ्य देणे, सूर्याच्या बारा नावांचा जप करणे आणि वडीलधाऱ्यांचा मान ठेवणे या गोष्टी केल्यास सूर्याचं हे गोचरीचे भ्रमण त्यांना अनुकूल जाण्यास ही मदत मिळणार आहे. अशा प्रकारे आपण सूर्याचे होणारे गोचरीचे परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव याविषयीची माहिती जाणून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.